तिथे पण घे. होय.
हा, तिकडे समोर बघ, त्या वडात वडात बघ.
तुम्ही आलात कधी? नाही नाही, ओंकार. नमस्कार मंडळी, सर्वांना जय महाराष्ट्र. पुन्हाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन या मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आपले 5 दिवसाचे गणपती बाप्पा आणि गौराईंचं विसर्जन झालेलं आहे आणि आज आहे ती अनंत चतुर्थीचे गणपती विसर्जन उद्या होणार आहेत. तर आज आहे प्रत्येकाच्या घरोघरी पूजा गणरायांची. तर आमच्या वाडीमध्ये गणपती आहेत, तर दर्शन घेण्यासाठी आम्ही सर जातो आहे, मी आणि रम्यांका. तर सुरुवात करणार आम्ही पहिली आमच्या साळवडीतून. पहिले करणार लवरे, नंतर साळवी, नंतर भैरमकर, नंतर जाणार सावंतांच्या इथे आपल्या बुरुड नाक्यात, नंतर मग वाडीमध्ये परत येणार भुडांच्या इथे. भुडांच्या इथे दर्शन झालं की गडोलांच्या इथे करणार, नंतर जाणार सुतावडीमध्ये अक्षय देवगरकरांच्या इथे. आणि तिथे भजन पण आहेच, ते व्हिडिओ मी वेगळी करणार आहे, ते बघू पण नंतरच. तर आमचा आजचा दर्शन बघूया आमचा कसा होतो तो. दर्शन छानच होणार आणि प्रत्यक्ष डेकोरेशन पण बघूया कसे छान केलेत ते. चला तर निघूया आपण. आलोय गणपतीच्या पाय पडायला.
हो.
हा.
यायलाच पाहिजे.
चल तर पाय पड, चल. आप्पा काय नाही, जरा वाडीतील जरा गणपती शूटिंग घेतो सर्व. हो मग.
हे आपण येते.
नाही चालत.
येते इकडे बघ.
ए, तुम्ही इकडे या खुर्चीत जरा. या काका या.
हा ये तुझ्या थांब, आधी हे नाही दिली जरा तीर्थ तीर्थ नाही आलं.
या सर.
तुला तिथं दिला मला बी प्रसाद.
कशी उलटा आलास?
अहो बांधू दे पिशव्या. कचऱ्या पडताय, पिशवी पडत. तुम्ही आधी हातात हातात फेकावाय.
हाय हाय, पिशवी माझी बाई.
हे बघ काय करते.
नाही गं बाई. मला संध्याकाळी पुरी घालाय यायचं. राहता ना तुम्ही बस पुरी घालाय यायचं संध्याकाळी. आता कुठं कुठं थांबू, असं आहे ना.
कल्पना चला.
मम्मी.
बंद कर. तर हा लवऱ्यांचा गणपती आहे. भावकीत आहे ना सर्व?
नाही नाही, आमचा स्वतंत्र.
स्वतंत्र आहे. बाकी कुठे लोक आहेत?
ते बाया पड्या गेल्या त्या.
आमची आका आहे, इथंच राहते. आमची पंडे आहे. हे काय आमची पाठ सोडत नाही. नितीन आहे, सौरभ. ए बाबू, हाय.
सपकाळ सर्व सपकाळ.
मग तेच कुठून
सगळीकडे पाठोपाठ आमचे सर्वजणच आहेत.
हे उगतवाडीतलीच आहे सगळी, उगतवाडीच आहे अखंड.
तेच ना.
त्या टोकापासून ह्या टोका याच्या एकट्यातच पाया पडते वेडी. रम्या, काहीतरी माग.
त्या वर्षी होऊ दे म्हणून.
हो, पुढच्या वर्षी दोघांनी टोपी कर.
हे तुम्ही पाया पडलात काय? हे आता घ्या दर्शन असं वरच्यावर लगेच.
वरच्यावर कशाला, सगळ्यांनी उभी राहा.
हा, या या या. बस, ओके.
सुनील विकास आहे ना, त्याला पण जायचंय कुठेतरी कामाला.
त्यांचा घेतो स्टॉप.
हे चाय हे कोणा वहिनीच्या
हे भैरमकर आहेत आपले काका, त्यांच्या घरचा गणपती आहे. किती वर्षापासून आपला गणपती येतोय?
गणपती आमच्या पिढीन पिढी नाही आता.
आता किती वर्ष आली?
आता मला 60 वर्ष.
म्हणजे 60 वर्ष आपल्या गणपतीला पूर्ण झाली. इकडे बघा जरा. हा.
शूटिंग मध्ये येशील तर पाया पडायला. किती पाया पड, नमस्कार कर.
इकडे इकडे लवकर ये लवकर. बसतो.
तिथे पण घे. होय.
पादुका न कर, पादुका. हा, तिकडे समोर बघ, त्या वडात वडात बघ.
वडात बघ.
पादुकाला स्पर्श कर.
इथे खाली पादुका नमस्कार.
पादुका नमस्कार केला पादुका.
पादुकांना नमस्कार.
हो.
त्या वडात.
हे बघ. बंद केलं काय?
नाही नाही, ते बघ, हा, असं आहे.
माझा पण हात येतोय.
हा ना?
हात काढलास की जाणार.
सुंदरच, कारण कोणाच लगेच समजणार नाही ते.
पहिले आपण नाथ घेऊन यायचो ना इथे.
हो, इथे यायचो.
आलं लक्षात?
नाच घेऊन येतो.
हो, नाथ आपला.
सर्वांना घ्यायला हवे, आलात ते दिसायला पाहिजे ना.
दिसायला पाहिजे आमच्या या.
हे बघ इकडं आहे.
तुम्ही दर्शन घेतलात की?
पाय पडतो.
हा. तुम्ही आलात कधी? पहिला बघायला लागतो पाठी आमच्या.
तुळशी बस, कुठं निघाली?
घरी ये, घरी ये.
अगं बस. अगं आई.
अरे दादाची जवळ.
अहो, कुठे जाणार? आता आम्ही आलो तरी पण.
कोणी करा ना की?
मम्मीला ना आणले, तुझ्या मम्मीला ना आणले.
आणि या.
संगीता.
म्हणून बसा.
सर्वांना घ्यायला लागते.
घेऊन ठेवा आतमध्ये.
बाळो, उद्या आहे ना उघडा?
फोटो काढशील एक हाताने.
हां.
फोटो काढशील आमचा.
काढतो ना, एवढा काय.
भावाला विचारला पाहिजे.
काढतो ना, थांब. भाईकडे बघायला लागतं.
फोटो काढतो मी एक सिंगल. सिंगल काढू. चेंज तेव्हा काढायला पाहिजे. Sachin, लाईट चेंज झाली, लाईट चेंज तेव्हा काढायला पाहिजे.
कुठे पण घ्या.
हा, तिकडे तोंड नाही करायचं ना.
इकडे इकडे घ्या.
इकडे चालले आहे ओंकार, इकडे.
आदू.
इकडे चालेल हा.
पुजारी चले. चला.
हम्म.
Sachin, ए राज, यांना खुर्ची दे, कोपऱ्यात बसू दे.
आम्हाला खुर्ची आणि टेबल द्या. ढोलकी मलाच वाजवायची ना.
ए, ही खुर्ची ठेव तिकडे. अक्षय, यांना बसू दे, Sachin साहेबांना.
इकडे ते ही पण ठेव मला. ही पण ठेव.
साईडला.
पेनवर नाम दिलं काय?
मला विचार त्याला मारला पिऊ फिनिशिंग.
प्रसाद प्रसाद प्रसाद. नमस्कार. काय आपले मित्र कुठं? जिगरी मित्र आपले.
आठवडतं ना किती मारतो. पाक्या बाय. वस्तू दे बनवून.
आता उद्या आमच परवा.
हो, प्रसाद देते. हा प्रसाद घेऊ देते प्रसाद आपण.
इकडे जाणार रे, हा
प्रसाद चालला वाट.
इकडे छोटा वाटतंय.
जरा पुढं जरा साधं इकडं.
थांब जरा.
आयफोन शिवाय वापरत नाही तू.
युट्यूबर युट्यूबर चालू आहे वाटतं.
चालू आहे.
बांधून ठेव.
सॉरी हा भाऊ.
रमेश शेठ.
नमस्कार, हॅपी बर्थडे.
हम्म.
टाइम आहे.
जर इकडे
मला कुठं आहे?
इथंच लावा.
असंच लावायचं. ना, असं लावूया चालेल वाढायला. काय होतं? अजून करू सेटिंग कसं करायचं ते. बटन वर घे, बटन जायचं खाली.
अक्षय आणि ओंकार.